या क्षणाची मोठी अपडेट, ganpat gaikwad यांना आता उल्हासनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे. खूप मोठी अपडेट आपण पाहतोय, प्रचंड मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा दिसतोय. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल तिथे आहेत. निकेश, आपण पाहतोय नुकताच महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय की गायकवाड हे आता कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. तिथली काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे फौजफाटा तैनात आहे तिथे?
आता ganpat gaikwad यांना मोठ्या फौजफाट्यासह आता उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर या मी अगोदर जसं सांगितलं होतं, न्यायालयाचे दोन दरवाजे आहेत. पुढचा जो महत्वाचा जो मेन दरवाजा आहे त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त लावला, कारण त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मोठा जमाव तिथं जमलेला होता, घोषणाबाजी सुरू होती त्यांच्या समर्थनार्थ. पण मात्र डॉक्टर या सर्व पोलिसांनी जे आहे चक्क लढवत न्यायालयाचा जो दुसरा दरवाजा आहे त्या दुसऱ्या दरवाजातनं या ganpat gaikwad यांना न्यायालयात हजर केलेला आहे. प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्तामध्ये ganpat gaikwad यांना जे आहे ते या न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. आता थोड्याच वेळातच या सर्व प्रकरणाचा आता सुनावणीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. मात्र त्या अगोदरच जर आपण पाहिलं तर कुठेतरी जे कार्यकर्ते न्यायालयाच्या पुढच्या गेटवरती आहेत ते कुठेतरी ganpat gaikwad यांची वाट बघतायत, तर दुसरीकडे पोलिसांनी छुप्या मार्गाने म्हणजे दुसऱ्या न्यायालयाच्या दुसऱ्या गेटमधनं ganpat gaikwad यांना न्यायालयात नेलेलं आहे. न्यायालयासमोर आता थोड्या वेळातच हजर केलं जाईल आणि सुनावणीला जे आहे ती सुरुवात होईल. त्यामुळे आता या सर्व प्रकरणाच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. श्रद्धा.
नक्कीच निकेश, नक्कीच. तर आमच्या प्रतिनिधींनी दिलेल्या अपडेटनुसार आपण पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा आहे. पुन्हा जाऊयात आपण निकेशकडे. निकेश, आपण पाहतोय की आता ही प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. थोड्याच वेळात सुनावणी सुद्धा होईल. काय सुनावणी होणार आहे त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दुसऱ्या गेटने त्यांना आतमध्ये घेण्यात आलेलं आहे, मात्र पहिल्या गेटवर जिकडे समर्थकांची गर्दी होती, ganpat gaikwad यांच्या समर्थकांची जी गर्दी होती ती आता नियंत्रणात आलेली आहे का, की गर्दी आणखी वाढतीये?
नाही श्रद्धा, जर मी जसं म्हणाल की पुढचा जो गेट आहे, जो मेन गेट आहे, ज्या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत, ganpat gaikwad यांची ते वाट बघत आहेत, त्यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र त्यांच्या न कळत पोलिसांनी न्यायालयाचा जो मागचा गेट आहे दुसऱ्या गेटमधनं ganpat gaikwad यांना आतमध्ये आणलेला आहे, त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. याची कुठलीही कल्पना बाहेर असलेला म्हणजे पुढच्या गेटवरती असलेल्या कार्यकर्त्यांना बिलकुलही नाहीये. जर त्यांना याची कल्पना जर मिळाली तर कुठेतरी गडबड गोंधळ होऊ शकतो, कारण ganpat gaikwad यांना न्यायालयात हजर करण्याच्या अगोदरच सर्व महिला पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पोलिसांसोबत त्यांनी हुज्जत घातलेली पाहायला मिळाली, जोरदार घोषणाबाजी त्यांनी केलेली पाहायला मिळाली. त्यामुळे न्यायालय परिसरामध्ये एक पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त लावल्याने एक छावणीचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठली घटना घडू नये यासाठी पोलिसांनी देखील तितकीच मोठी काळजी घेतलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी ganpat gaikwad यांना न्यायालयाचा जो मागचा गेट आहे त्या मागच्या गेटमधनं आतमध्ये आणलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण जे जर आपण पाहिलं तर महेश गायकवाड जो जखमी आहे, शिंदेच्या शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत त्यांचे कार्यकर्ते देखील संतापलेले आहेत. एक आक्रमक भूमिका त्यांची इथे आहे. एक संतापजनक वातावरण जे आहे ते या ठिकाणी पसरलेलं आहे. त्यामुळे त्या कार्यकर्त्यांकडनं कुठलंही मोठं घडू नये यासाठी पोलिसांनी घेतलेली खबरदारी आहे. त्यामुळे आता न्यायालयाची सुनावणी ही सुरू होईल आणि अशाच माध्यमातून ganpat gaikwad यांना पुढे सुनावणीनंतर जी काही कारवाई असेल किंवा जी काही सुनावणी असेल ती झाल्याच्या नंतर ganpat gaikwad यांना अशाच पद्धतीने बाहेर सुद्धा काढण्याची रणनीती आता पोलिसांनी आखलेली पाहायला मिळते.
बरोबर आहे निकेश, तुम्ही असेच जोडले राहा आमच्यासोबत. आत्ताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, आमदार गायकवाड यांना आता कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. दुसरा जो गेट होता त्या गेटमधून त्यांना कोर्टामध्ये हजर केलेला आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर उल्हासनगर कोर्टाच्या बाहेर समर्थकांची गर्दी तशीच आहे, त्यांचा गोंधळ सुरू आहे. काही वेळापूर्वी पाहिलं की काही महिला पोलिसांशी हुज्जत सुद्धा घालत होत्या, बॅरिगेट्स होते ते सुद्धा तोडून त्या आतमध्ये याचा प्रयत्न करत होते. आपण जर दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय उल्हासनगर कोर्टाच्या बाहेरून. थोड्याच वेळात आता सगळ्या आरोपींची चौकशी होईल, त्यांच्यावर सुनावणी होईल. उल्हासनगर कोर्टामध्ये आता सगळ्यांना हजर करण्यात आलेलं आहे आणि आता गोळीबार जो झाला, जमिनीच्या वादामधून जो गोळीबार झाला त्या प्रकरणी आता या कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. उल्हासनगर कोर्टाबाहेर आपण पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे, पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा सगळा बंदोबस्त आहे.